पुण्यात नाटकाच्या प्रयोगावेळी महिलेच्या साडीत शिरला उंदीर, प्रेक्षकांची पळापळ, इंजेक्शन घेण्याची वेळ. राज्यातील नाट्यगृहांची दुरावस्था येथील अनागोंदी कारभाराचे अनेक प्रकार यापूर्वी आपण पाहिले आहेत. तसेच अनेक अभिनेत्यांनी, अभिनेत्रींनी, त्यासह नाट्यरसिकांनी सुद्धा नाट्यगृहांची दुरावस्था, येथील सोयीसुविधांचा अभाव याबाबत उघडपणे भाष्य केले. तरीसुद्धा प्रशासनाकडे याकडे दुर्लक्ष केल्याच्या तक्रारी अनेक अभिनेत्यांनी केल्या आहेत आणि याचाच प्रत्यय पुण्यातील कोथरूडमधील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आला आहे. गेल्या शनिवारी एकतीस मेला प्रेक्षागृहात मूषक नाटकाचा प्रयोग रंगला असताना एक महिला प्रेक्षकाच्या साडीत उंदरानं शिरकाव केला. प्रयोग सुरू होण्यापूर्वी संपूर्ण नाट्यगृहात उंदरांचा उघडपणे वावर दिसत होता. सध्या सोशल मीडियावर पुण्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाबाबतची पोस्ट व्हायरल होते आणि त्यामध्ये सांगितलं गेलंय की महिला प्रेक्षकांच्या साडीत उंदरानं शिरकाव केल्यानं महिलेनं घाबरून प्रतिक्रिया दिली, पण नाटकात व्यत्यय येऊ नये म्हणून त्या धावतच प्रेक्षकगृहाबाहेर पडल्या. त्यांच्या पतीनंही परिस्थिती संयमानं हाताळली, त्यामुळे प्रेक्षागृहात फारसा गोंधळ झाला नाही. मात्र बाहेर गेल्यानंतर उंदराला बाहेर काढण्यासाठी जवळपास वीस मिनिटं लागली आणि सुदैवाने महिलेला तो उंदीर चावला नाही, पण त्याची नखं मात्र लागली आणि ही वेळ धावपळ, मानसिक तणाव आणि अस्वस्थतेत गेली. या सर्व प्रकारामुळे पुन्हा एकदा नाट्यगृहांची दुरावस्था दिसून येते आहे. Bureau report, S B N Marathi.